Walwa Shirala cooperative dairy limited Rethare धरण यांचा आज नूतन संचालकांचा निवडीचा कार्यक्रम तसेच दूध उत्पादक शेतकरी मेळावा हा आपण आयोजित केलेला आहे आणि या निमित्तानं आपण सर्व मंडळी आज एकत्रित आलेलो आहे. आणि या कार्यक्रमाला विशेष करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीणजी दरेकर साहेब, त्याचबरोबर आपले पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, ज्येष्ठ नेते अण्णासाहेबजी डांगे, या ठिकाणी उपस्थित असताना माजी मंत्री आमदार सुरेशजी खाडेसाहेब, आमदार सत्यजितजी देशमुख, शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे पृथ्वीराजजी देशमुख, भगवानरावजी साळुंके, आदरणीय मकरंद भाऊ, जयश्रीताई पाटील, समितजी कदम, संग्रामजी देशमुख आणि या ठिकाणी उपस्थित सर्व सन्मानी व्यासपीठ राजारामजी गरुड, रोहिणीताई पाटील, विद्याताई पाटील, अमरसिंह देशमुख बापू, त्याचबरोबर उपस्थित असणारे सर्व चिमनभाऊ डांगे या ठिकाणी उपस्थित आहेत, स्वरूपरावजी पाटील, आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष आदरणीय विक्रमबाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आमचे जिल्ह्याची कोर कमिटी, त्याचबरोबर मंडलाध्यक्ष, वाळवा शहरातील तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी, आमचे मंडलाचे अध्यक्ष सचिनजी पाटील, दुसरे मंडलाध्यक्ष आमचे या ठिकाणी अमोलजी पडळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे तिसरे वाळव्याचे अध्यक्ष अर्जुनजी साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातून आलेले सर्व विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व संस्थेचे सभासद, नवीन झालेले सर्व संचालक, जमलेल्या पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, खरं तर कार्यक्रम हा खूप लवकर लवकर उरकाला चंद्रकांतदादांचा आदेश दिलेला आहे. खरं तर म्हटलं मी सत्यजित भाऊ आणि सदाभाऊंना सुद्धा बोलायची मी विनंती करत होतो की पण चंद्रकांतांनी दम टाकलाय की अजिबात नाही, प्रदेशाध्यक्षांचा पुढचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही बोलून लवकरात लवकर फक्त दरेकर साहेब आणि हे बोलतील. तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब या दूध संघाची सुरुवात 2021 साली आपण केली. त्याचं उद्घाटन आदरणीय आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं. चंद्रकांतदादा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपले मार्गदर्शक आमचे प्रवीणजी दरेकर साहेब सुद्धा या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. मगाशी राहुल दादांनी सांगितलं, दरेकर रवींद्रजी चव्हाण साहेब ह्या संस्था जी आपली मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह डेअरी आपली आहे, त्यामुळे ह्या राज्यातला कुठलाही माणूस सभासद होऊ शकतो. त्याच पद्धतीने ह्या दूध संघाचा पहिला सभासद हे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत.
त्यामुळं ह्या दूध संघाला कोणतीही काही कमतरता भासेल किंवा भरभराटी ही 100% निश्चितपणानं होणार आहे, अशी ही परिस्थिती आहे. त्याच पद्धतीनं साहेब जवळजवळ 3,500 ते 4,000 सभासद ह्या दूध संघाला आहेत. त्याच पद्धतीनं जवळजवळ 40,000 लिटर दूध संकलन आम्ही आज रोज करतो. त्याच पद्धतीनं दूध उपपदार्थ निर्मिती ही या दूध संघामध्ये होते आणि त्याचं मार्केटसुद्धा पुणे, मुंबई, त्याचबरोबर तुमच्या कोकणामध्ये अगदी चिपळूणपर्यंत सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आमचे उपपदार्थ रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जातात. आणि खऱ्या अर्थानं अतिशय काटकसरीनं आम्ही हा दूध संघ चालवतोय. चव्हाण साहेब, या राज्यामध्ये तसं दूध संघ चालवणं सोपं नाही. बरेच दूध संघ सुरूही झाले आणि काही बंदही पडले, परंतु कारण त्याला अडचणी बऱ्याचशा आहेत. कारण दुधाचं हे ओपन मार्केट आहे. कुठल्याही राज्यातलं दूध ह्या राज्यामध्ये येऊ शकतं आणि कोणी कुठेही विक्री करू शकतं आणि संकलनही कुठेही करू शकतं, अशी परिस्थिती आहे. आज जर तुम्ही बघितलं दुधाचं जर तुम्ही दर बघितला, नगरमध्ये वेगळा दर, विदर्भात वेगळा दर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळा दर, आणि खऱ्या अर्थानं हे दर ठरवतोय कोण? आणि खऱ्या अर्थानं आपल्याला पाहिजे तसं शासनाच्या हातामध्ये हा दूध धंदा राहिलेला नाही किंवा पकड आपली शासनाची राहिलेली नाही. कारण बघा की काही ह्या राज्यातले देशातले व्यापारी मंडळी, काही ह्यामध्ये मोठमोठे प्लेयर्स आहेत की त्यांच्या हातामध्ये हा दुधाचा दर आहे. दुधाची उत्पन्न ज्यावेळी ह्या राज्यामध्ये वाढतं त्यावेळी जाणून बुजून काही व्यापारी ह्या दुधाचे दर कमी करायचे, दूध कमी दरात खरेदी करायचं, त्याचं बटर काढायचं, त्याचं त्या ठिकाणी दूध पावडर करायची आणि मग काही कालावधीनंतर मोठ्या दरानं, जास्त दरानं त्याचं बाहेरच्या मार्केटला परदेशामध्ये ते एक्सपोर्ट करायचं. आणि ह्या लोकांच्या हातामध्ये हा धंदा राहिलेला आहे. म्हणून आमचा दूध उत्पादक या ठिकाणी अडचणीत आहे, आमच्यासारखे दूध संघ या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत, काही दूध संघ बंद पडायला लागलेले आहेत. कारण आपल्या हातामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही बघा, आता शिंदे फडणवीस सरकार असताना सुद्धा 5 रुपयाचं आपण अनुदान त्या ठिकाणी डायरेक्ट थेट सरकारच्या आमच्या दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा केलं. फडणवीस साहेब सुद्धा ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी सुद्धा पुन्हा डायरेक्ट थेट त्या ठिकाणी अनुदान 5 रुपयाचं आपण जमा केलं. आणि मग हा भुर्दंड आपल्या शासनाला सुद्धा बसतोय. आणि म्हणून साहेब ह्या ठिकाणी आपल्याला शासनाला सुद्धा ह्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. आपण बघितलं भेसळ मोठ्या प्रमाणात आहेत. आमचे असणारे शेतकरी नेते आदरणीय सदाभाऊंनी आणि पडळकर साहेबांनी विधान भवनामध्ये तो मुद्दा उपस्थित केला होता. दूध तयार करून सुद्धा तुम्हाला दाखवलं साहेब, अगदी 5-10 रुपयामध्ये 1 लिटर दूध तयार करायचं, मग त्यामध्ये एसेन्स वापरायचा, आर्टिफिशियल कलर वापरायचे, केमिकल्स वेगवेगळ्या प्रकारचे वापरायचे. मग आमचा उदाहरण, आमचा जर समजा आमचा खरेदीचा दर 50 रुपये आहे, तर भेसळ करणाऱ्यांना 10 रुपयामध्ये 40 रुपये लिटर दूध विकायला काय हरकत आहे? मग आमचं दूध कोण खरेदी करणार साहेब? या ठिकाणी आपण बघितलं फक्त दुधामध्ये नाही, तुम्ही बघितलं की ॲनालॉग पनीर सुद्धा या मार्केटमध्ये आहे की त्याला शासनानं साहेब खऱ्या अर्थानं परवानगी दिलेली आहे.
त्यामध्ये तुमचं असणारे वेगवेगळे कलर्स वापरून, त्यामध्ये केमिकल वापरून ते पनीर तयार केलं जातं आणि त्याला वेगळ्या पद्धतीने एक मार्ग निर्माण करून महाराष्ट्र शासनाची परवानगी घेऊन आज ते पनीर सुद्धा आज मार्केटमध्ये, मला सांगा, आमचं पनीर हे 300 रुपयाने विकले जातं, पण हे परंतु ह्या पद्धतीचे जे पनीर करतात त्यांचं 150-200 रुपयाला पनीर विकलं जातं. मग मला सांगा, आमचे हॉटेलवाले असतील, छोटे उद्योगधंदे करणारे आमचे पनीर घेतील का सांगा? मग आमच्या माता भगिनी ज्या कष्ट करून या ठिकाणी दूध उत्पादन करतात त्यांच्या दुधाला कसा भाव देता येतील मला सांगा. आणि म्हणून खऱ्या अर्थानं दरेकर साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की यासाठी खऱ्या अर्थानं तुम्ही एक व्यापक बैठक लावा, त्यामध्ये कोऑपरेटिव्ह डेअरीची लोकं बोलवा, प्रायव्हेट लोक चितळेंसारखी बोलवा, या ठिकाणी असणारे वारणा संकुलाची लोकं बोलवा की नेमके दूध उत्पादन करताना शेतकऱ्यांना काय अडचणी येतात, दूध संघाचे काय अडचणी आहेत, हे तुम्ही खऱ्या अर्थानं अडचणी विचारात घेतल्या पाहिजेत. एक व्यापक बैठक लावून त्यासाठी तुम्ही त्या मार्गानं त्या ठिकाणी काहीतरी त्याच्यावर तुम्ही सोल्युशन काढलं पाहिजे. आपण बघा, भेसळीचं दूध बंद झालं पाहिजे. या ठिकाणी असणाऱ्या राज्यामधला अन्न भेसळ जे आपला विभाग आहे किंवा तुमचं जे FSIचा जो विभाग आहे तो सातत्यानं तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं काहीतरी चित्र उभा करतात. मला सांगा, ज्या ज्यावेळी त्यांच्याकडून केसेस दरेकर साहेब त्या ठिकाणी घातल्या जातात ते तुम्ही बघा की कमी प्रतीच्या दुधावर तुम्ही त्या ठिकाणी केसेस दाखल करता, परंतु भेसळीच्या दुधावर तुम्ही किती कारवाई केल्या ह्याची आकडेवारी खऱ्या अर्थानं तुम्ही मागून घेतली पाहिजे. ते आपल्या विभागाकडून खऱ्या अर्थानं होत नाही. हे काटेकोरपणे चंद्रकांत दादा हे बघितलं पाहिजे, शासनाची आपली पकड त्यांच्यावर असली पाहिजे की भेसळीची दुधावर नेमकी कुठं कुठं होत आहेत, त्यांच्यावर किती कारवाई होतात, ह्याच्याकडे आपण लक्ष त्या ठिकाणी दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि मग अशा पद्धतीनं अशा परिस्थितीमध्ये आम्ही दूध संघ चालवतोय. अतिशय बिकट परिस्थिती आहे, परंतु आपला दूध संघ अतिशय चांगल्या पद्धतीनं चंद्रकांत दादा सुरू आहे. तुमच्या हस्ते उद्घाटन त्यावेळी झालं होतं. आमची दुधाची पद्धत आहे, प्रत्येक 10 दिवसाला आम्ही दूध उत्पादकांना बिल अदा करतो. एखादा शनिवार रविवार आला, सुट्टीच दिवस आला तर चुकतं, नाही तर 4, 14, 24 तारखेला नियमितपणे आपलं दूध बिल जमा होतं. बरेच इथं मोठमोठे दूध संघ आहेत की त्यांचंही दूध बिल वेळेवर जमा होत नाही, परंतु हे आमचं बिल वाळवा शेळा कोऑपरेटिव्ह डेअरीचं 100% ज्या त्या तारखेला जमा होतं, याचा अभिमानही आम्हाला या ठिकाणी दूध संघ चालवताना वाटतो. कारण इथला शेतकरी साहेब हा दूध धंदा जो तो करतो, शेतीला जोडधंदा म्हणून करतो. प्रत्येक 10 दिवसाला त्याला खर्चाला त्या ठिकाणी काही रक्कम आमच्या माता भगिनींना हातात पडतात, म्हणून ती वेळ देऊन चुकून चालत नाही. त्या ठिकाणी दूध बिल वेळेवर देणे, कामगारांचे पगार व्यवस्थित भागवणे, त्याचबरोबर आपलं उत्पादन दर्जेदार कसं मार्केटला जाईल ह्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करत असतो. म्हणून असणाऱ्या आपल्या ह्या दर्जेदार दूध संघामध्ये सुद्धा अनेक इच्छुक होते की ज्यांना संचालक व्हायचं होतं, परंतु आम्ही प्रत्येकाला संधी देऊ शकलो नाही. त्यातून जे दूध संघाला वेळ देतील, त्या ठिकाणी दूध संघाच्या प्रगतीसाठी जे वेळ देतील, ह्यासाठी जे उन्नतीसाठी जो त्या ठिकाणी प्रयत्न करतील अशी काही मंडळी आम्ही निवडक या ठिकाणी सिलेक्ट केली आणि 20 जणांचं या ठिकाणी आम्ही निवड केली. आणि ही मंडळी सुद्धा साहेब काय फार मोठी नाहीत, हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले हे आमचे सर्व तिथले तिथले नेते आहेत, कार्यकर्ते आहेत की निस्वार्थीपणे आजपर्यंत आतापर्यंत ज्यांनी आमचं काम केलेलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, त्यांनी खऱ्या अर्थाने ज्यांनी आमची उंची वाढवण्यासाठी काम केलं त्यांना आम्ही या ठिकाणी संचालक मंडळामध्ये स्थान देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण बघितलं की त्याच पद्धतीने ह्या संस्थात्मक जाळं वाळवा शिराळा कोऑपरेटिव्ह डेअरीचं ह्या दोन्ही तालुक्यामध्ये विणलेलं आहे. या ठिकाणी सांगायला आनंद होतो, नानासाहेब महाडिक मल्टीस्टेट सोसायटीच्या माध्यमातून सुद्धा त्याच पद्धतीनं नानासाहेब महाडिक शैक्षणिक संकुलामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. त्या ठिकाणी असणारं आपलं पॉलिटेक्निक डिग्री कॉलेज असेल, फिजिओथेरपी कॉलेज असेल, MBA college असेल, पब्लिक स्कूल असेल, ITI colleges असतील, ह्या माध्यमातून सुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुद्धा आज अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना आम्ही साहेब मोफत शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय की आमच्या भागातील मुलगा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन नोकरी केली पाहिजे, हाही आमचा त्यामागचा मानस आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं संस्थात्मक जाळ्यातनं सुद्धा वाळवा शिराळा तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने नानासाहेब महाडिक हे शैक्षणिक संकुल व विविध संस्था आम्ही काम करतोय. वेगवेगळी लोक जोडली जात आहेत आणि याचा निश्चितपणानं फायदा तुम्ही बघितलं, गेल्या सुद्धा निवडणुकीला काही झाला, येणाऱ्या सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला सुद्धा निश्चितपणानं फायदा होणार आहे. तुम्ही मला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी चव्हाण साहेब दिली, त्या माध्यमातून सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीची मांडणी करण्याचा प्रयत्न करतोय, वेगवेगळी लोक आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भारतीय जनता पार्टीच्या कामावर, आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या कामावर प्रेरित होऊन, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना प्रेरित होऊन, तुमच्यासारख्या नेत्यांकडे बघून बरीच मंडळी आज आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या पक्षामध्ये येत आहेत. या ठिकाणी असणारे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगेंनी परवा प्रवेश केला. या ठिकाणी असणाऱ्या जयश्रीताई पाटलांचा आपल्या ठिकाणी प्रवेश झाला. आपण बघितलं वैभवदादा पाटलांचा त्या ठिकाणी प्रवेश झाला, कवठे महांकाळचे नगराध्यक्षांचा प्रवेश झाला. आणि एक लोक येऊ पाहतायत, चांगली चांगलं लोक येऊ पाहतायत आणि त्याचा निश्चितपणाने येणाऱ्या महापालिकेला असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीला असेल, नगरपालिकेला असेल, निश्चितपणाने फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी आज तुम्हाला जिल्हा अध्यक्ष म्हणून आश्वासित करतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, महापालिका आणि पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचा वेळ न घेता भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला ह्या भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठ्या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष तुम्ही मला बनवलं, त्याबद्दल तुमच्या या ठिकाणी मनापासून मी साहेब आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्यांकडे तुम्ही बघितलं, लक्ष दिलं. खरं तर आम्हाला बरेच कार्यकर्त्यांना वाटत होते की बहुतेक निवडणुका संपल्या दरेकर साहेब, मला तुम्ही विमान पाठवलं होतं, बहुतेक विमान वरच राहिलं का काय वाटत होतं, परंतु विमान वर राहिलं नाही, तुमचं लक्ष माझ्याकडे आहे हे जिल्हाध्यक्ष करून तुम्ही मला सिद्ध केलं. खऱ्या अर्थानं आम्ही खूप समाधानी आहे. आणि मला या ठिकाणी दुसरी गोष्ट आवर्जून सांगायची की दरेकर साहेब, मी आता ठरवलेलं आहे, तुम्ही मला जिल्हाध्यक्ष केलं त्यामुळे मी तुमच्याकडे काही मागणार नाही असं एक ठरवलेलं आहे. कारण माझ्याकडे जबाबदारी आता जिल्ह्याची आहे. आता जी जी नवीन मंडळी येत आहेत पक्षामध्ये त्यांची कामं झाली पाहिजे हे आग्रह माझा आहे. त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत तो माझा आग्रह आहे. त्यामध्ये आता उदाहरण सांगायला गेले तर डांगे आप्पा आमचे उपस्थित आहेत, त्यांचीही कामं त्यांच्याही इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत. त्यांची एक छोटीशी इच्छा सांगतो, ती तुम्ही पूर्ण केली पाहिजे. माझं काय तुम्ही ऐकू नका, मी तुमच्याकडे काय मागणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर एक पत्रकारांचा कार्यक्रम शिराळा तालुक्यामध्ये होता. त्या ठिकाणी आमचे अण्णासाहेब डांगे आले होते, विविध पक्षाचे नेते मंडळी त्या ठिकाणी व्यासपीठावर होते. अण्णासाहेब डांगे आमचे राष्ट्रवादीमध्ये त्यावेळेस होते. परखड स्वभाव आहे, जे बोलल ते धडधडीत बोलतात. त्या कार्यक्रमामध्ये पत्रकारांनी सुद्धा बातम्या ते छापल्या होत्या. माझा उल्लेख अण्णासाहेब डांगेंनी काय केला होता कुणाला आठवतंय? हा नाही नाही, मला सांगू नका, चव्हाण साहेबांना सांगा. विधानसभेच्या अगोदर अण्णासाहेब डांगेंनी उल्लेख केला भावी आमदार सम्राट महाडिक. परंतु त्यांची इच्छा होती, समोर बसल्यांची होती, पण तिकिटात थोडंसं मागं पुढं झालं. मी अजिबात नाराज नाही, कारण दोघं इच्छुक होतो, एकाला द्यायचं होतं एकाला थांबायचं होतं, त्यामुळे आम्ही थांबलो. जोरदार काम आम्ही सत्तेत भाऊंचं केलं का भाऊ कुठं मागं पडलो आम्ही. परंतु सांगायचं एवढंच आहे की माझी काही इच्छा नाही, परंतु अण्णासाहेब डांगेंची जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. मी तुमच्याकडे काय मागणार नाही, मी तुमच्याकडे काही मागणार नाही ठरवलेलं आहे. जिल्ह्यातील काही नेते मंडळी आले त्यांच्या इच्छा तुम्ही पूर्ण केल्या पाहिजेत आणि त्यांची इच्छा तुम्ही पूर्ण करा म्हणून तुमच्याकडे मी मागं लागणार आहे. परंतु डांगे आपण एक माझी विनंती राहील, आप्पाजी तुमची इच्छा होती ती तेवढी काही बदलू नका, नाहीतर मी ह्यांना सांगायचं की ह्यांची इच्छा पूर्ण करा आणि तुम्ही इच्छा दुसरीच काहीतरी सांगून याल, असं काय करू नका. तुमची इच्छा आहे अशी तुम्ही ठेवावी एवढेच या ठिकाणी सांगतो. खरं तर हा सांगायचा एक विनोदाचा भाग झाला, परंतु भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दरेकर साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, मला अभिमानानं सांगायचं आहे की आपण जे महाडिक गटानं लोकसभेमध्ये काम केलं, विधानसभेला जे काम केलं ते आपल्याला विसरलेलं नाहीत. पुन्हा एकदा ही मंडळी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आणि मला देवेंद्र फडणवीस आशीर्वाद जिल्हा अध्यक्ष पद देऊन त्या ठिकाणी केलेला आहे, त्यांचेही विशेष आभार या ठिकाणी मला मानायचे आहेत. आणि या दूध आता या ठिकाणी बराचसा वेळ झालेला आहे, त्यामुळं या ठिकाणी सगळ्यांचा, या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचा, रवींद्र चव्हाण साहेबांचा, चंद्रकांत दादांचा, दरेकर साहेबांचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की आमच्या असणाऱ्या या सभासदांच्या कार्यक्रमाला तुम्ही आलात.
त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. मोठ्या संख्येनं आमच्या माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांचाही आभार मानतो. सर्व दूध उत्पादकांचा आभार मानतो आणि आलेल्या सर्व युवक कार्यकर्त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि बरंच बोलायचं होतं परंतु राहून गेलं. या ठिकाणी सर्वांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. आपण शेतकरी व दूध उत्पादकांच्या अडीअडचणी, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांची तळमळ या ठिकाणी मांडलीत. यानंतर मी विनंती करतो सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, उच्च व तंत्रशिक्षण महाराष्ट्र राज्यमंत्री आदरणीय चंद्रकांत पाटील दादा, आदरणीय माननीय आमदार प्रवीणजी दरेकर, गटनेते भारतीय जनता पार्टी विधान परिषद, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
वाळवा शिराळा कोऑपरेटिव्ह डेअरीच्या.